मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. आज महाबोधी महाविहार मुक्तीसाठी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमरावजी आंबेडकर यांच्या प्रमुख नेतृत्वात आझाद मैदान, मुंबई येथे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात द्यावे आणि महाबोधी मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा या प्रमुख मागण्यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मुंबई प्रदेशाध्यक्ष चेतन अहिरे, वंचित बहुजन महिला आघाडीच्या मुंबई प्रदेशाध्यक्षा स्नेहल सोहनी, मुंबई महासचिव सतीश राजगुरू, महासचिव विश्वास सरदार तसेच पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने बौद्ध समाज उपस्थित होता. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.